आयुष्यात जी संधी मिळते त्या संधीचं सोनं करा. जॉब महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला संधी उपलब्ध करून दिली, कदाचित तुमच्या आयुष्याला या संधीच्या निमित्ताने कलाटणी मिळेल, असे प्रतिपादन आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केलं. रविवारी एकवीस मे रोजी मोझरी येथे श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी व आमदार यशोमती ठाकूर मित्र मंडळाच्या वतीने आयोजित जॉब महोत्सवात बोलताना त्या म्हणाल्या. श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था व आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर मित्रमंडळाच्या वतीने महोत्सवाला अमरावती, भातकुली, मोर्शी, तिवसा व तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इतर दहावीपासून ते अभियंता व इतर शैक्षणिक पात्रता असलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी या जॉब महोत्सवाला उत्स्फूर्तपणे उपस्थिती दर्शवली. या मुलाखत जॉब महोत्सवात साठच्या वर विविध कंपन्यांनी उपस्थित उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. सकाळी नऊ वाजतापासून अनेक युवक युवतींची मुलाखती देण्यासाठी एकच लगबग सुरू होती. या जॉब महोत्सवाच्या निमित्ताने प्रथम ग्रामीण भागातील उमेदवारांना रोजगार आपल्या दारी ही संधी उपलब्ध झाल्यामुळे त्यांच्यात एक प्रचंड उत्साह दिसून येत होता. जॉब महोत्सवापूर्वी मुलाखत कशी द्यायची व त्यासाठी नेमकी काय तयारी करायची हे जॉबपूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रमही श्रीरामचंद्र युवक कल्याण संस्थेच्या वतीने करण्यात आल्यामुळे याचा फायदा प्रत्यक्ष मुलाखत देताना या युवकांना निश्चितपणे होणार असून या भागातील युवकांना रोजगाराच्या संधीचे दालन या निमित्ताने त्यांच्याच गावात उपलब्ध झाल्यामुळे रोजगाराच्या संधीच्या शोधात असलेल्या युवकांना हा रोजगार महोत्सव निश्चितपणे एक मोठा दिलासा देणारा ठरलेला आहे.
ह्याच्यातले किती मंडळींनी ट्रेनिंग अटेंड केली? हात वर करा. अच्छा, व्हेरी गुड. म्हणजे ट्रेनिंग अटेंड न करणारी लोक पण आलेली आहे, हो ना? तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचे आहेत आणि जे इथे नाही देऊ शकले त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आम्ही एकोणतीस तारखेला अमरावतीमध्ये देखील ही व्यवस्था केलेली आहे. टाटा मोटर्स इथे आहे, बैद्यनाथ आहे, Just Dial, Axis Bank, Bajaj, Lakshmi Agri, S I S, I C I C I, Light House, APCO, Sahyog Bank, YONO YONO Menda, B S A Corporation, Endurance, अजून भरपूर सारे फर्टिलायझर्स, काय आहे नव म्हणजे ॲग्रिकल्चर असो, तुम्ही दहावी बारावी असो, तुम्ही अकरावी असो, तुम्ही इंजिनियर असो, सगळ्या उपलब्ध्या इथे आहेत. तुम्ही इंटरव्ह्यू द्या. बघा, शंभर टक्के तुम्हाला नोकऱ्या लागन असं मी म्हणत नाही, पण हा इंटरव्ह्यू तुमच्या पुढच्या नोकरीला तुम्हाला नक्कीच कामात पडेल. आणि नाही नोकऱ्या करायच्या, तुम्ही आय एसच्या परीक्षा द्या, युपीएससीच्या परीक्षा द्या, एम पी एस सीच्या परीक्षा द्या, एस एस बीच्या द्या. तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलाय, तुमचं पण खरोखर अभिनंदन करते. आणि करायचं बेटा, स्वतःच्या मनामध्ये कॉन्फिडन्स आणायचा आणि बोलत राहायचं, काम करत राहायचं. आणि एखाद्या याच्यामध्ये अपयशी ठरलात तर परत पुन्हा करायचं, पुन्हा सकाळी उठायचं, पुन्हा परत इंटरव्ह्यूची तयारी करायची, पुन्हा त्या ठिकाणी नोकरी मागायची, एखादा धंदा टाकून बघायचा. जसं शेतीला जोडधंदे तसं नोकरीला पण जोडधंदा हवा. भारत माता की.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.